नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अकॅडमीच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता RPF SI म्हणजे सब इन्स्पेक्टर आणि RPF constable, तर या दोन पदांसाठी खूप मोठी भरती त्या ठिकाणी निघाली आहे. साधारणतः 4660 जागांसाठी ही भरती असणार आहे. आणि या भरतीमध्ये जे पदांची जी विभागणी करण्यात आलेली आहे, तर यामध्ये सब इन्स्पेक्टरसाठी, तर सब इन्स्पेक्टरसाठी ग्रॅज्युएशन लागतंय. तर सब इन्स्पेक्टरच्या टोटल 452 वॅकन्सीज त्या ठिकाणी आहेत. आणि ज्या कॉन्स्टेबलच्या ज्या वॅकन्सीज आहेत कॉन्स्टेबलसाठी, जे की 10वी बेसवर आहे, सब इन्स्पेक्टर ग्रॅज्युएशन बेस ही PSI लेवलची क्लास 2 लेवलची पोस्ट आहे आणि कॉन्स्टेबलसाठीचं 10वी बेस आहे. तर संपूर्ण असे विद्यार्थी की ज्यांचं 10वी झालेलं आहे, 18 वर्ष वय पूर्ण आहे, असे सगळे विद्यार्थी या ठिकाणी 10वीच्या बेसवर कॉन्स्टेबलसाठी RPFसाठी अप्लाय करू शकतात. याची जी टोटल वॅकन्सीज जे आहेत ते टोटल 4208 वॅकन्सी या ठिकाणी आहेत, 4208. आता याचे जे एज लिमिट जे आहे आणि जे ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी तारीख आहे, तर लास्ट तारीख याची आहे 14 मे 2024पर्यंत फॉर्म भरणं चालू आहे. 14 एप्रिल 2024 ते 14 मे 2024पर्यंत याची फॉर्म भरणं चालू आहे. याची पोस्ट नंबर 1साठी जे एज लिमिट आहे ते 20 वर्ष ते 28 वर्ष आहे आणि त्याच्यानंतर मग कॅटेगरी वाईज एक्सटेन्शन त्या ठिकाणी मिळणार आहे. 3 वर्ष, 5 वर्ष, OBC असेल तर 3 वर्ष, SC ST असेल तर 5 वर्ष आहे. आणि पोस्ट नंबर 2साठी 18 ते 28 आहे, म्हणजे दोघांचं जवळजवळ एज मर्यादा जी ती संपूर्ण सारखीच आहे. त्यानंतर याची जी वेबसाईट आहे, आता महाराष्ट्राचे जे विद्यार्थी RPFसाठी, ते इथं वेबसाईट मी दिली आहे https://rrbmumbai.gov.in. तर ही त्याची वेबसाईट आहे. 14 एप्रिलपासून फॉर्म भरण्याची तारीख या ठिकाणी सुरू होत आहे. तर याची परत एक डिटेल जी आहे की याची एक्झाम कशी असणार आहे, मीडियम कोणतं कोणतं असणार आहे, तर याची एक डिटेल व्हिडिओ आपण परत पुन्हा एकदा घेऊन येऊयात. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कमेंटमध्ये आम्हाला कळवा की तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ बनवून हवा आहे. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.